दुखत नाही किंवा Kidney मध्ये खडे झाले तरी पण ते जास्त दुखत नाही. जेव्हा Kidney मध्ये तयार झालेला लहानसा खडा खाली नळीमध्ये जातो, युरेटरमध्ये जातो आणि तिथं अडकतो, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, ऑब्स्ट्रक्शन करतो. ऑब्स्ट्रक्शन केल्यानंतर मग तिथं पेन सुरू होतो. जास्त दुखणं हे ऑब्स्ट्रक्शनचं चिन्ह आहे. म्हणजे लघवीच्या पिशवीतून खडा असणं तिथेही दुखत नाही, Kidney मध्ये असला तिथेही जास्त दुखत नाही, जास्त दुखतं नळीमध्ये खडा असेल तेव्हा. तर ओळखलं पाहिजे, जर उजव्या साईडला दुखत असेल तर तिकडे मूतखडा असू शकतो किंवा डाव्या साईडला दुखत असेल तिकडे असू शकतो. आणि याच्यामध्ये विशेषतः आधी दुखणं सुरू होतं, नंतर उलट्या सुरू होतात आणि हे जे दुखणं असतं ते पाठीमागं जातं, Kidney जे असतात त्या ठिकाणी जातं, तसंच खाली जांघेत पण येतं, लघवीच्या जागेकडे जातं हे दुखणं, म्हणजे ह्याला रेडिएशन म्हणतो आपण, रेडिएट होतात ते, कारण त्या दिशेनं त्यांचे नर्व सप्लाय असतात किंवा तशा प्रकारे ते वेदना जात असतात.